छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे स्वउत्पन्न अंदाजपत्रक सन दोन हजार तेवीस चोवीसचे सुधारित अर्थसंकल्प आणि दोन हजार चोवीस पंचवीसचे मूळ अर्थसंकल्प जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज सादर केले. वेरूळ सभागृहात आयोजित या अर्थसंकल्प सादर कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांनी जिल्हा परिषदेचे स्वउत्पन्न अंदाजपत्रक सन दोन हजार तेवीस चोवीस सुधारित अर्थसंकल्प चौतीस कोटी पंचेचाळीस लाख पाच हजार आणि सन दोन हजार चोवीस पंचवीसचे मूळ अर्थसंकल्प शेहेचाळीस कोटी एकोणतीस लाख साठ हजार रकमेचा सभागृहात सादर केला. प्रास्ताविक मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील यांनी केले. मूळ अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विविध योजनांमध्ये होणाऱ्या खर्चाच्या तरतुदीत याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माहिती दिली. यामध्ये बांधकाममध्ये दोन कोटी चोवीस लाख तीन हजार, शिक्षणमध्ये दोन कोटी एकोणचाळीस लाख दहा हजार, आरोग्यामध्ये पंचावन्न लाख पाच हजार, पाणी पुरवठामध्ये सहा कोटी ऐंशी लाख, समाज कल्याणमध्ये नऊ कोटी त्र्याहत्तर लाख वीस हजार, दिव्यांगांसाठी एक कोटी पंधरा लाख अकरा हजार, महिला व बालकल्याणसाठी एक कोटी पंचावन्न लाख आठ हजार, कृषीसाठी एक्केचाळीस लाख पाच हजार, पशुसंवर्धनसाठी एक कोटी बारा लाख, पंचायत राज कार्यक्रममध्ये चार कोटी नव्वद लाख दहा हजार, सिंचनमध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख, कृषी बायोगॅससाठी तीस लाख सत्तर हजार, बांधकाम रस्ते परिवहनमध्ये आठ कोटी, पंचायत राज कार्यक्रम भांडवलीमध्ये शहात्तर लाख, सिंचन बंधारेसाठी दोन कोटी एकसष्ट लाख रुपयाचा तरतूद करण्यात आली. या अर्थसंकल्प सादर कार्यक्रमात उपमुख्य लेखा वित्त अधिकारी आर एम सोळुंके, हरिश्चंद्र खेडकर, प्रेमसिंग घुशिंगे, अनिल राठोड, सुभाष वैद, संजय माळणकर व लेखा विभागातील कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.